आमच्याकडे प्रूफ आहे, शाळा दाखला आहे, रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे.
रोहित माझा मुलगा आहे साहेब, त्याचा 22 वय.
माझा पोराचं लगीन झाला म्हणला मालक, हे पोरगी हे पोराला आणून इथं द्या आम्हाला.
आदित्यमुळेच झालेलं हे. आदित्य काय लई आदित्य आदित्य करणार त्याने. माझ्या जीवापेक्षा जास्त आहे माझ्या आदित्य, माझा दोस्त आहे. मला मला आई बाप नको, मला दोस्त पाहिजे म्हणत होता, ते दोस्तामुळेच झालाय बघा हे समजा.
सोलापूर शहरात अश्विनी आणि रोहित या दोघांनी एकाच स्कार्फने गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. या प्रकरणात रोहितच्या आई-वडिलांनी मोठे खुलासे केले असून रोहितच्या मानसिक तणावामागील कारण आणि त्याच्या लग्नासंदर्भातील शंकांवर स्पष्टीकरण दिलं आहे. या आत्महत्येमागील भावनिक आणि कौटुंबिक पार्श्वभूमी आता समोर येत आहे. सोलापूरच्या कर्णिकनगर परिसरात गुरुवारी 23 वर्षीय अश्विनी आणि 21 वर्षीय रोहित यांनी एकाच स्कार्फने गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने संपूर्ण शहर हादरलं आहे. पोलिसांना घटनास्थळी एक चिनी चिठ्ठी सापडली असून तपास सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार अश्विनी नैराश्याच्या गर्तेत होती, तर रोहित कुटुंबातील काही गोपनीय भावनिक माहितीमुळे तणावात होता. रोहितच्या मानसिक तणावामागील कारण आता समोर आलं आहे. रोहितच्या मित्रांनी पोलिसांना सांगितलं की रोहित मैत्रीला जागणारा आणि संवेदनशील स्वभावाचा होता. काही काळापूर्वी एका वृद्ध महिलेने त्याला सांगितलं होतं की तुझे आई वडील खरे नाहीत. या धक्कादायक माहितीमुळे रोहित खचला. तेव्हापासून त्याने अश्विनीला आई संबोधायला सुरुवात केली होती. दोघांमध्ये बहीण भावाचं नातं निर्माण झालं होतं. गुरुवारी दोघेही कर्णिक नगरातील घरात एकमेकांच्या दुःखात रडले. आई समान अश्विनी आत्महत्या करणार असेल तर मी तरी जगून काय करू, असा विचार रोहितने केला आणि त्यानेही आत्महत्याचा निर्णय घेतला असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या प्रकरणात रोहितच्या लग्नासंदर्भातही शंका निर्माण झाली होती. रोहित हा गाडे यांच्या गाडीवर चालक म्हणून काम करत होता. गाडे यांनी पोलिसांना सांगितलं होतं की रोहितचं लग्न झालं असून त्याला एक मुलगा आहे. मात्र रोहितच्या आई-वडिलांनी याचा स्पष्ट इन्कार केला आहे. त्यांचं म्हणणं आहे, रोहितचं लग्नच झालं नव्हतं, ही माहिती खोटी आहे. याशिवाय रोहितच्या आई-वडिलांनी रोहितचा मित्र आदित्य आणि घरमालकांवर गंभीर आरोप केले आहेत. या प्रकरणाचा बारकाईने तपास सुरू असून घटनास्थळी सापडलेली चिठ्ठी आणि इतर पुराव्यांचा अभ्यास करून आत्महत्येमागील नेमकं कारण शोधण्यासाठी सर्व बाजूंनी चौकशी सुरू आहे. तर या प्रकरणात आई-वडिलांनी अधिक माहिती माध्यमांशी बोलताना दिली.
शंकर हनुमंत ठणकेदार बोलतो. माझा पोरगा गाडीवर, रवी ठणकेदार गाडीवर कामाला जात होतं, तिथं इथं कामाला जात होतं. मग तिने अचानक ते दुधाच्या गाडीवर कामाला जाताना त्यांनी जो गेला, आज येईल उद्या येईल म्हणून आम्ही गप बसलो. त्यांनी काय आलं नाही. ते कुठं ते मालकाचं घर आहे म्हणून तिथं गेलं. त्यांनी गेल्यावर त्यांनी डायरेक्ट आम्हाला असा आपला डिपार्टमेंट आम्हाला फोन केले, असा असा रोहित फाशी घेऊन घेतलं म्हणून. मी बी किन्नरी काम करतो, मी बी गाडीवरच लाईनवरच आहे. मला बोलायला मी ताबडतोब पळून आलो. आपला MIDC police चौकीला आलो. MIDC police चौकीमध्ये विचारले आम्ही, समजा काय असेल नवरा बायको आम्ही सांगितलो. सांगितलं मग तिथून साहेब म्हणले तुम्ही जावा.
काका, विषय हा येतोय की रोहित जो आत्महत्या केलेला आहे तो टेन्शन मध्ये होता की माझे सख्खे आई वडील नाहीये.
हां हां नाही, हे तर आमच्याकडे प्रूफ आहे ना, आमच्याकडे प्रूफ आहे. शाळा दाखला आहे, रेशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, हे आधार कार्ड आहे.
एक मिनिट. रोहित, याच्यामध्ये रोहितचं नाव कुठे आहे?
ऋग्वेद आहे.
हा, ऋग्वेद.
ऋग्वेद आहे, ऋग्वेद.
तिथं नाव रोहित आहे का ऋग्वेद आहे?
हा,
इथं ऋग्वेद
ऋग्वेद ऋग्वेद म्हणत होते.
नाही, इथं याच्या आधार कार्डवरती रोहित आहे आणि रेशन
रोहित आहे, समजा जण ऋग्वेद ऋग्वेद म्हणून बोलत होते.
नाही, रेशन कार्डवरती नाव वेगळं आहे ना ऋग्वेद, आणि इथं रोहित आहे.
हा,
मग असं का चेंज?
ते नाव बोलवताना असं रोहित काय ना ऋग्वेद ऋग्वेद म्हणून बोलत होते.
त्यांचे नाव तसं त्याने बोलत होते. ऋग्वेद म्हणा असं बोलत होते.
हा,
मग असं मग चर्चा अशी का चालू आहे?
काय
का चालू आहे चर्चा की आई बाप खरे नाहीत म्हणून मी टोकाचं पाऊल उचलला?
कोण म्हणले ती चर्चा चालू आहे?
हा
कोण म्हणले ते आई बाप नाही म्हणून?
हा,
प्रूफ अजून काय पाहिजे तुम्हाला? 2001 मध्ये आपला हे शाळेचा दाखला, जन्म
पूर्ण मोठं फॅमिली आमचं लय.
ठीक.
मग कशाच्या कशाच्या तणावामध्ये तो होता? काय भांडण वगैरे झाले होते का तुमच्या?
नाही. आम्ही तर लाईनवर चालत होतो, ते घरात आहे म्हणून आम्ही आमच्या याच्यावर जात होतो.
मग त्या मित्रांबाबत आपल्याला काय माहिती आहे का? काय मित्र होते ते?
काय माहिती असला तर आम्ही काय तर तुम्हाला सांगितलं असतो ना.
6 मित्र होते म्हणून.
आम्हाला त्यांच्या मित्राबरोबर काही बी माहिती नाही ना. माहिती असलं तर आम्ही जाऊन साहेबा लोकांना सांगितलं होतं.
आता जी जी मयत मुलगी आहे अश्विनी आणि आपला जो मुलगा आहे रोहित, यांच्या नात्याबद्दल तुम्हाला कधी बोललो होता का?
नाही नाही नाही, काय काय त्यांचा आत्ता हे काय बाहेर काय पडलं
नाही नाही.
हा हा,
तेव्हा कळलं आम्हाला, तेव्हा कळलं. याचं पहिला आम्हाला काही बी माहिती नव्हतं,
आणि रुपा भवानीमध्ये इथं तिथे 6 मित्रांची बैठक झाली होती, काय ते त्या संदर्भात तुम्हाला काय माहिती?
ते काही बी माहिती नाही आम्हाला.
काही माहित नाही ते.
काय काय काय
मग हा कशाबद्दल हा टोकाचं पाऊल उचलला?
काय माहिती आहे ते आम्हाला? माहिती असलं तर तुम्हाला काय तर न्यूजवर सांगतो ना. आम्हाला काही बी माहिती नाही ना.
आम्हीच तर कुठं खाल्लं जातं तुम्हाला.
कधी बोलणं झालं होतं, काय बोलणं झालं शेवटी?
बघा, मी गुरुवारी इथं आलो, 3:30 वाजता आलो. मी चाललो होतो मोहोळला. असं असं मला फोन आला, आमच्या लखन कोळी फोन केला, मामा असं असं तुझा पोरगा फाशी घेतला. त्याच्यावर विश्वास नाही, हे जाऊ दे रे म्हणलो. आमची बहीण पण म्हणली असं असं झालं म्हणून. मग तेव्हा डिपार्टमेंट आम्हाला फोन केले, कुठला MIDC police चौकीवाला, असं असं रोहित ठणकेदार आत्महत्या करून घेतला म्हणून. मग आम्ही फोन करून घरात सांगितलं असं असं झालं पहिला बघा म्हणून. यांनी पळत पळत तिकडं गेल्यावर यांना तिथं चौकीमध्ये बोलवले ते. मी बी डायरेक्ट चौकीला गेलो. चौकीचा समजा साहेब लोक ते हे विचारून आम्हाला काय केलं, जावं म्हणले. यांना इकडं पाठवलं. मी शिवलला गेलो. शिवलमध्ये गेलो, पोरगा कुठं आहे म्हणला, आत नेली ते आता काय भेटायचं होत नाही तुम्हाला, उद्या येऊन तुम्ही भेटू शकता म्हणले.
एवढं एवढं चौकशी तुम्ही करायला लागला अहो, ते आदित्यला विचारा की मी आम्ही त्याची आई वडील आहे का नाही मनुष्याने.
इथे
या प्रकरणाबाबत आपल्याला काय वाटतं, काय झालं असेल नेमकं?
माझ्या पोराला फसवून लोका मारले ती
ते आदित्यच मुळे
कोण लोक मारले तर
व
झालाय बघा हे सगळं.
कोण माहित नाही.
हे समजा ते आदित्यमुळं झालंय.
आदित्य
आदित्यमुळे झालाय, आदित्यमुळेच हे
हा,
आदित्य कोण हा?
झालाय. आदित्य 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 करत होता माझा मुलगा जास्त.
हे शाळेचा दोस्त. आता ते काय कोण आदित्य म्हणून जेलमध्ये टाकलं ना त्यांनीच.
दोघं जण कोण तर पकडले, दोघांना कोण तर मिळाले मग.
म्हणजे पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे.
हा, अटक केलेला आहे.
हा,
अटक केलेले आहे सर. ते आम्हाला सांगत होता
दोघं जण कोण तर आहेत म्हण बघा.
आपला रोहित हा कितवा मुलगा, मोठा लहान?
आदित्य भैया माझा भाऊ आहे.
मोठा आहे.
किती मुलं आपल्याला?
3.
हा रोहित मोठा मुलगा.
हा, एक मुलगी आहे, एक लहान पोरगा आहे.
बाकीचे काय करतात? रोहितचं असं पण कळतंय की मालकाच्या म्हणण्यानुसार रोहितचं लग्न झालं होतं, त्याला एक मुलगी आहे.
कुठला आहे साहेब?
एक कोण कुठला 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 भाडको बोललाय रोहितचा लगीन झाला म्हणून रोहितचा?
कोणच नाही.
कोण सांगितलं तुम्हाला? आम्ही आई वडील आम्ही आहे, करणार आम्ही आहे, हे करणार. अजून आम्हाला माहिती नाही माझा पोरगा कुठं आहे काय. अजून कसं का म्हणताय पोराचं लगीन झालं म्हणून, मुलगा आहे म्हणून कोण म्हणताय त्यांनी? हे बघा, हे रोहितचा फोटो
किती फोटो आहेत असले असे टप्पी पडले तेवढे फोटो आणून दाखवते तुम्हाला साहेब.
म्हणजे रोहितचं लग्न झालेलं नाहीये.
आणून द्या आणत्या, आणून द्या आणत्या.
नाही
कोण आहे? आम्हाला पोरगा आहे ना, आणून द्या.
आम्हाला आम्हाला
बायको कोण आहे आम्हाला आणून द्या.
सून आहे ना, आणून द्या.
हा द्या.
हा.
हा, ते माझा पोराचं लगीन झाला म्हणला मालक, ते पोरगी ते पोराला आणून इथं द्या आम्हाला.
त्याच्यानंतर तुमच्या त्या मालकाशी आपलं बोलणं वगैरे काय नाही झालं?
कोण ते मालक कोण आहे त्याला ओळखत पण नाही मी.
काय काय
ते मालकाला पण ओळखत नाही, कुठं राहते ते मालक ते पण माहिती नाही.
का आपला मुलगा आहे, तुम्हाला वाटलं नाही की त्या मालकाशी आपण जिथं काम करतो त्या मालकाशी?
त्याने ड्रायव्हर काम करतात साहेब.
अहो त्यांनी एक एक गाडीवर 10-10, 12-12 दिवस जात होतं.
8-8 दिवस जात आहे, 10-10 दिवस
यांनी कायमचं इकडं चाललं म्हणून आम्हाला ते कळायला पाहिजे ना. असं पप्पा
आता जे सुसाईड केलेली आहे ती जागा पण मालकाचीच आहे.
हा बरोबर, आम्हाला असं म्हणलं नाही पप्पा आम्ही इथं चाललो म्हणून, इथं कामाला चाललो म्हणून सांगितलं नाही आम्हाला. हा असं पोरगा चालला म्हणून आम्ही गप बसलो.
ठीक, मग काय मागणी आपल्याला, काय वाटतं तुम्हाला या प्रकरणावर, काय सांगायचं आहे, शेवट काय सांगायचं आहे?
शेवट काय, माझा पोराला त्यांनी का बदनाम केले, ती लगीन झालंय लेकरू आहे म्हणला ना, मग ते मालकाला घेऊन या, ते लेकरा ते कोण आहे माझा सून आहे त्याला घेऊन येऊन माझ्या दरवाजावर बसवायचं. अजून काही माझं हेच म्हणणं
मी याच्यामध्ये एक तिसरा व्यक्ती आहे असं वाटतं का तुमच्या रोहितच्या आत्महत्येबद्दल?
नाही. नाही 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 नाही
मला ते आदित्य एकच बघा, आम्ही म्हणतो आम्हाला ते आदित्यमुळेच झालेलं हे.
कोण म्हणताय? हा
आदित्य काय लई आदित्य आदित्य करणार त्यांनी.
हा,
माझ्या जीवापेक्षा जास्त आहे माझ्या आदित्य, माझा दोस्त आहे. मला मला आई बाप नको, मला दोस्त पाहिजे म्हणत होता. ते दोस्तामुळेच झालाय बघा हे समजा.
आदित्य कधी आपल्या घरामध्ये आला होता?
आदित्य आलता दोनदा तीनदा सारखं येत होता. रात्री 12ला घेऊन जाणार, 1ला घेऊन जाणार, दोन दोन दिवस कुठं गावाला घेऊन जाणार, असं करत होता त्यांनी.
हा, बर.
जास्त जास्त त्याच गोष्ट ऐकला माझा मुलगा.
जी मयत मुलगी आहे त्यांच्या परिवाराशी काय बोलणं झालंय आपलं?
नाही नाही बाबा, आम्हाला काहीच नाही.
नाही नाही
त्यांचे आई वडील पण आम्हाला माहित नाही. काल आम्ही सिव्हिल मध्ये बघितलं त्यांना, आम्ही कधीच बघितलं नाही.
हा,
ते पोलीला पण नाही, त्याच्या आई वडिलाला पण नाही आम्ही.
तर नादच नव्हतं त्याला, अजिबात कुठला बी नाद नव्हता त्याला.
सिव्हिल मध्ये बोलणं वगैरे काय झालंय का?
नाही नाही, काहीच नाही साहेब.
नाही नाही.
ठीक, okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.